अशा भोंदूबाबांना वेलफेअर पार्टी कधीच माफ करणार नाही आणि या समाजामध्ये मुस्लिम समाज धर्म कधी त्यांना माफ करणार नाही. जे की प्रत्येक वेळी असे जे भोंदूबाबा आहेत ते त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे की कधीच अपशब्द बोलायला नाही पाहिजे. आणि जर यांना प्रचार करायचाच असेल इस्लाम धर्माबद्दल तर इस्लाम धर्म त्यांनी पूर्ण वाचा आणि इस्लाम धर्माचा अभ्यास करा आणि त्याच्यानंतर तुम्ही इस्लाम धर्माबद्दल बोला. परंतु अपशब्द हे जर बोलत असाल तर इस्लाम धर्म कधीही माफ करणार नाही आणि त्याला सडेतोड उत्तर भेटल. इस्लाम धर्मामध्ये आणि मुस्लिम धर्मामध्ये एवढं आक्रोश आहे की प्रत्येक ठिकाणी मुसलमान जागोजागी आंदोलन करत आहे आणि प्रत्येक ठिकाणी काल पिंपरीमध्ये भोंदूबाबाच्या खिलाफ गुन्हा दाखल झालेला आहे आणि वेलफेअर पार्टी ऑफ इंडियातर्फे भोंदूबाबाचा जाहीर निषेध करत आहे आणि गुन्हे प्रत्येक ठिकाणी गुन्हे दाखल होत आहेत आणि गुन्हे दाखल होणार महाराष्ट्रामध्ये. आणि ज्यांनी समजा गुन्हे दाखल केलेले नसतील तर गुन्हे दाखल करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी Salar Shaikh, welfare party of India, Pimpri Chinchwad शहर अध्यक्ष. आज आम्ही CP ऑफिसला तसेच पोलीस निरीक्षक यांना पिंपरी चिंचवड शहर पिंपरीच्या ऑफिसला निवेदन दिलं आहे. Ramgiri Maharaj, खरं तर यांना महाराज म्हणायला लाज वाटते, तर यांनी Ramgiri Maharaj यांनी मुस्लिमचे धर्मगुरू मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल अपशब्द बोलले आणि त्यांना समर्थन म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी त्यांचा सत्कार केला. मुख्यमंत्री हे महाराष्ट्राचे सर्वांचे आहेत, पण त्यांनी फक्त एका विशिष्ट जातीवाद्यांना सपोर्ट करतात का, हे मुस्लिम समाजाचं म्हणणं आहे. तर त्यांनी सर्व धर्मांना घेऊन काम करायला पाहिजे, परंतु तसं होत नाही.
प्रत्येक वेळी इस्लाम धर्माबद्दल किंवा मुस्लिमाबद्दल कोणीतरी काहीतरी बोलत असतं आणि त्याला सपोर्ट कोण करतं हे कळत नाही. जर असंच चालत गेलं तर यांना मुख्यमंत्री पदावरून राजीनामा द्यावा लागेल आणि मुस्लिमांना त्यांच्याबद्दल टीका करत असतात तर त्यांना हे मुस्लिम समाज खपवून घेणार नाही. तर असल्या भोंदू बाबांना त्यांचे जे पूर्ण बाबा जे आहेत, जे भोंदू आहेत, त्यांना हिंदू धर्मातले लोक त्यांना बायकाट करायला पाहिजे. कारण जे महाराज असतात ते प्रत्येक धर्माच्या लोकांना चांगलं असं शिक्षण देतात आणि स्वतःसुद्धा आपल्या जातीमध्ये ते चांगलं कसं वागावं, चांगलं कसं बोलावं, चांगलं म्हणजे प्रत्येक ज्याच्या त्याच्या धर्माबद्दल ते प्रचार करत असतात. परंतु हे असले जे भोंदू बाबा जे आहेत हे दुसऱ्या विषयी, दुसऱ्याच्या समाजाविषयी जर हे असं बोलत असेल तर अशा धर्माच्या अशा भोंदू बाबांना बायकाट करायला पाहिजे आणि यांना भोंदू बाबाच म्हणायला पाहिजे. कारण हे महाराज नसताना यांना कोणीतरी असंच किंवा स्वतः हे महाराज झालेत, कुणीतरी यांना महाराज बनवलेलं नाही आहे, हे स्वतः झालेले महाराज आहेत ते. तर अशा महाराजांना वेलफेअर पार्टी ऑफ इंडियातर्फे निषेध केला जातो.